नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe या चॅनलवर तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी पारंपरिक पद्धतीने बनवलेली कुरडयाची चटणी बनवणार आहे. ज्या आपण कुरडया गव्हाच्या करून ठेवलेल्या असतात वर्षभर सणावाराला आपण तळतो, त्याच कुरडयाची आज आपण मस्त अशी छान चटणी बनवणार आहे. आणि ही चटणी सगळ्यांना आवडणारी आहे, लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळे ह्या कुरड्याच्या चटणीला कोणीच नाही म्हणत नाही. त्यासाठी आपण बनवून घेणार आहे चटणी. त्यासाठी घेतलेला आहे बघा मी इकडे 2-3 कांदे कापून घेतलेले आहेत. इथं थोडासा लसूण मी ओबडधोबड कुटून घेतलेले आहे, जिरे आणि मोहरी. आणि हे बघा ही मी कुरडया आपला कुरडयाचा भुगा असतो राहिलेला वगैरे, तर ते आपण इकडं तिकडं हे वेस्ट न करता जर असं आपण भिजवून ठेवून त्याची चटणी बनवली ना खूप छान होते. आता हे पाणी घालून घेतलेलं होतं मी. हे बघा अशा प्रकारे ही आपली कुरडया मस्तपैकी भिजलेल्या आहेत. आता आपलं ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. एका गाळणीत गाळलं तरी चालतं, नाहीतर मग हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही पाणी असं दाबून त्याचं काढून घ्यायचं आहे. ह्या ह्या वर्षीच्याच कुरडया आहेत माझ्या. थोडासा भुगा झालेला होता, चला मग म्हटलं आपण त्याची आज भाजी बनवू, मुलांना आवडते आणि डब्याला वगैरे लहान मुलांच्या दिलं तरी छान लागते, आवडीने खातात मुलं. आता ह्याला बघा अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून असं एकदम सुटसुटीत आपल्याला करून घ्यायचं आहे. का बघू शकता अशा प्रकारे मी ही एकदम सुटसुटीत झालेले आहे, चांगलं एकदम मऊ भिजलेले आहेत. थोड्या कुरडया होत्या आणि त्याच चिकाच्या मी सांडगे घातलेले होते ते सुद्धा आहेत ह्याच्यामध्ये. आणि झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी ही अशी चटणी आहे. चला मग आपण आता बनवायला घेऊ. हे बघा इकडे मी तेल गरम करायला ठेवलेले, चपात्या माझ्या झालेल्या आहेत. आपण भाजी पण बनवलेली आहे एक. आता आपण म्हणलं चला थोडीशी चटणी बनवू, तर त्याच तव्यात मी 2 वगैरे तेल टाकलेलं आहे. आता मी टाकून घेणार आहे थोडेसे जिरे. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता टाकून घेऊया आपण एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत, एक चमचा मोहरी टाकून घेतलेले आहे आपण. आणि मी त्यातच टाकणार आहे थोडंसं हिंग आणि ओबडधोबड कुटलेला लसूण.
आणि हे कांदा टाकून घेणार आहे आपण. कांदा मस्त चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. पहिला काय भाजीला नसलं की आपल्या आई, आजी वगैरे आपल्याला ही अशी चटणी वगैरे घाई गडबडीत जरी आपल्याला समजा भाजी कमी पडली कधी दुपारच्या वेळेस ही, तर आमच्या आई आम्हाला अशी चटणी वगैरे काहीतरी बनवून द्यायची आणि खायला पण चांगलं लागतं आणि एकदम लवकर होणारी ही भाजी आहे कुरडयाची आपली. जे काय आपलं शिल्लक राहिलेलं असतं कुरडया, पापड, त्याचा भुगा राहिलेलाच असतो, प्रत्येक डबामध्ये थोडं थोडं मिळतं. मग त्यातच तो आपण गोळा करून जर भिजून मस्त अशी चटणी बनवली तर ते संपून जातं. आता ह्याला आपण चांगला परतून घ्यायचा आहे कांदा. कांद्याचा वापर जरा जास्तच करायचं, चटणी आहे म्हणल्यावर कांदा थोडा जास्त टाकायचा आहे आपल्याला. कांद्याला छान मस्त गुलाबी होईपर्यंत आता आपण परतून घेणार आहे. लाल मिरचीची बनवू शकता तुम्ही, मसाल्याची किंवा हिरव्या मिरचीची पण चटणी छान लागते. हिरवी मिरची टाकून पण चांगली लागते चटणी आपली. तर हे कांदा मी चांगला परतून घेणार आहे. बघा, कांदा आपला चांगला परतलेला आहे. आता आपण टाकणार आहे अर्धा चमचा हळद. आणि आपण टाकणार आहे आपला मसाला, काळा मसाला, घरातला आपल्या घरचा मसाला आहे. तुम्ही कुठल्या हिरव्या मिरची सुद्धा बनवू शकता. हे 2 चमचे मसाला टाकलेला आहे मी. थोडी मस्त अशी तिखट आपल्याला चटणी बनवायची आहे. मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही टाकून घ्यायचं आहे आपल्याला कुरडयाचा भिजलेला भुगा. चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे याला. तुमच्याकडे टमॅटो, कोथिंबीर सगळं टाकू शकता, आणखीन चांगलं होतं. माझ्याकडे जेवढं होतं त्यात मी आता बनवलेलं आहे. आणि नुसता कांदा टाकून जरी बनवलं तरी चटणी एकदम खायला छान लागते मस्त आपल्याला. आणि कमी तिखट टाकून जर तुम्ही असं मॅगीसारखं असं जरी मुलाला बनवून दिलं, चपातीसोबत न खाता असंच मुलं आपले खाऊ शकतात मॅगी खाल्ल्यासारखं किंवा शेवया खाल्ल्यासारखं, अशी पण भाजी छान लागते ह्याची.
आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे याला खालीवर करून. बघा किती एकदम झटपट होणारी ही कुरडयाची रेसिपी आहे. कधी समजा नसेल भाजीला डब्याला वगैरे कधी मुलांना द्यायचं असेल तर असं तुम्ही झटपट बनवून डब्याला देऊ शकता लहान मुलांना वगैरे, तर ते आवडीने खातात अशी भाजी, कारण ही भाजी त्यांना जास्त दिसत नाही. आपले रोजचं असतं बटाटं भेंडी हे ते, पण अशी भाजी बनवलं तर मुलं नक्की आवडीने खातील आपली. आता हे चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता आपल्याला हे एक 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे, खाली चिटकणार नाही आणि मस्तपैकी आपली ही कुरड्याची चटणी अशी वापळेल. बघा मस्त अशी कुरड्याची चटणी मस्त वापरलेली आहे. आता कुरड्यात थोडंसं मीठ कमी वाटतं, त्याच्यासाठी मी थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. आपण पाण्यात त्याला भिजत ठेवल्यामुळं त्यातलं थोडंसं मीठ कमी होतं कुरडीमधलं, म्हणून थोडंसं आपल्याला आणखीन एक अर्धा चमचा मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. परत एकदा हलवून आपल्याला ही थोडंसं मीठ लागण्यासाठी परत झाकून ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिट परत. हे बघा मैत्रिणींनो, आपली कुरड्याची चटणी मस्तपैकी अशी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. तुम्हाला ज्याच्यासोबत खायचं असेल त्याच्यासोबत तुम्ही हिला खाऊ शकता, चपाती भाकरीसोबत. नसेल तर तुम्ही जरी ह्याला तिखट थोडंसं कमी वापरलं असेल तुम्ही असंच सुद्धा हे प्लेट अशीच तुम्ही खाऊ शकता. बघू शकता कलर किती छान आलेला आहे आणि आता आपण ही चटणी खायला घेणारच आहे. मग आजची ही थोडीशी वेगळी कुरडयाची चटणी आपली कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन छानशा अशाच एक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो, आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल पण तुमचा मनापासून धन्यवाद.